हा, मी पण तेच बोललो, मी बोललो खालती थांबलो तर खालतीच आहे.
रोहन आमच्या बॅग्स न्यायला आलाय. हॅलो हॅलो, मस्त केलं ना तुम्ही गौरी आणायला?
ना आता जायचंय, तुझी वाट बघत होतो. गौरीची गौरी आणायला आम्ही वाट बघतोय.
Hello, hi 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 पण
जेवा जेवा.
Oh my God, look at this beauty. Makeup pickup करतात. काय म्हणताय? निनाद माझ्या आजोळी आलेला आहे. निनाद मला हेल्प करणार आहे सगळे व्लॉग शूट करायला. करणार आहेस ना? तो अशा प्रकारे ही माझी ताई आहे आणि आम्ही आता चाललो आहे त्यांच्या आहोंकडे.
अशा प्रकारे
तुझं नाव विसरली मी.
कांचन.
कांचन.
राणी राणी इथे फेमस आहे. Chetan blog Gauri.
Hello, hi hi.
ये हो blog God.
Oh my अरे हा कुठे गेला?
Hello hello, काय म्हणताय?
आहे आहे. हे बघ, हा साईनाथ
ओके,
हाय हाय
नंटेचा मुलगा साई. ए समर्थ इकडे ना.
हाय.
आ- आदिनाथला बोलो अगोदर.
आधी ना जेवतोय.
हो हो हो.
मी जाऊन येते पटकन, मी आरामात येईन
हा
नाही पण
कारण मला.
येस, तुझे बाकी फ्रेंड्स आलेत?
आम्ही ऍक्च्युली कसं, आम्ही निघणार आहोत थोड्या वेळात.
ओके ओके ओके, अच्छा.
ऐक ना, बाकी फ्रेंड्स आले तुझे?
नाही, मी आत्ता जस्ट आली, बॅग ठेवली, दोन गॅस खाल्ले. आता मी त्यांचा मिनी व्लॉग करायचा आहे मला, तर मी जाते.
ओके, पण तुझे सगळ्याच्या सबस्क्राईब आहे आमचे.
पण ते आजी कुठल्या आजी?
Thank you thank you.
आजी कुठे आजी तुझी?
आजी गावी, अजून माझ्या गावी जायचं आहे.
ए मग आमच्या गावी येऊन जा निगवणीत.
ओके, तेच म्हणतोय.
मी पण दापोलीतच राहायच्या, मग निगवणीत राहते पालवणीमध्ये.
ओके ओके ओके, चालेल चालेल, नक्की.
हा नक्कीच,
आजी आहेत ना, आजी आजी.
मी आरामात येते घरी. मी आता जाते, ते लोक शिव्या घालते.
चालेल, नक्की नक्की नक्की.
चला, Bye bye bye.
Bye bye bye.
अगं बाई, नवरी कुठे चालली?
गवर आणायला. अगं बाई, आपण कुठल्या रानात आलो? कुठे सगळ्या तिकडनं वाट चुकलो की काय?
आम्हाला फिरवत आहे.
आता कुठे जायचंय?
कुठे जायचं? आता रे देवा, रस्ताच कुठे नाही मला नाही. अगं वरतून जायला पाहिजे होतं ना मुन्ना.
असं. कुठून जा- ए, पोरी चौकात.
ए, सावकाश.
का फिरवतेस आम्हाला? चल घेऊन व्यवस्थित रस्त्याने कुठे आहे.
बघ ना, मला पण नाही माहिती हे कुठून गेले बायका त्या.
ना आता आम्हाला खांद्यावर बसून तरी. मी तुला सांगू माई, आपण ना नेहमीच्या वाटेने नाही आलेलो आहोत.
मग ते नेहमीच्या वाटेत म्हणजे देवभाईंच्या इथूनच बाहेर पडतो ना, इकडे
इकडून वरती नाही ना जायचं?
हा हा, म्हणून ते सगळं गडबड झालेली आहे.
आतमध्येच घुसतो. मग आता काय करायचं? परत जायचं, फिरायचं, आपला ब्लॉक इथं.
चला परत. शी बाबा.
ही आमची शाळा. आता मुन्ना शिकली होती.
नाही मी नाही का माई, गुरांचा दवाखाना आहे तो.
काय ग मुन्ना?
नाही, बालवाडी आहे ती.
शाळा आहे.
बालवाडी आहे ती. आणि सर्व मी कुठं पूजन केलं गौरीचं? पूजा कुठे केली गौरीची? इकडं पाठीमागे. अगं मारुतीच्या देवळाजवळ नाही होत का? होते, पण तिकडे ह्या साईडला
<laughs>
माई, देऊळ बांधायला काढले ना कुठलं मारुतीचं?
हे काय मारुतीचं देऊळ इकडे नाही काढलं बांधायला काढलं म्हणून.
हे काय इथे?
पूजा केली काय?
नाही, अजून पूजा करायची आहे.
मग तिकडे पूजा करायची.
हा, तिकडेच पाठवतो.
पूजा करतो आम्ही इकडे, पण नाही.
हा,
आम्ही जाऊन
जा, जा.
ओ काकी, तुझून येतं का ते? गौरी ही निसर्ग देवता असून तिचं वास्तव्य पाण्याच्या ठिकाणी असतं असं मानलं जातं. माझ्या आजोळी सुद्धा नदी, विहीर किंवा गावातील तळ्याकाठी गौरी आवाहन पूजा करण्याची पारंपरिक प्रथा मी नेहमी बघत आले. हळद, तिरडा, आघाडा अशी अनेक रोपटी गौरीचे प्रतीक मानले जाते. पाण्याचा विडा, शेण, अगरबत्ती, करंडा, रांगोळी, फुले, पाण्याचा तांब्या हे सगळं घेऊन सुहासिनी स्त्रिया पाणवठ्यावरती जातात. आपापली जागा ठरवून ते जागा गोलाकार शेणाने सारवतात व तिथे छान रांगोळी सुद्धा काढतात. गौरीची सामूहिक गीते सुद्धा गातात.
सर्वी घेऊन
ते व्हिडिओ हा गौरी गौरी ओळखलं सगळ्यांनी?
माझ्या ब्लॉग मध्ये तुम्ही सगळे हाय करायचे.
सगळ्यांना हाय करा, हाय. तिने आज आपल्या आपल्या कोरेगावच्या गणेश नगरला भेट दिली आहे आणि आपला सगळ्यांचा व्हिडिओ तिने घेतलाय, त्याच्यामुळे आपण सगळे आता सगळ्यांनी हाय गणपती बाप्पा बोलूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गावची काकायचे. हिच्या बरोबर आमचा एक फोटो येऊ दे. उभी राहा मध्ये, उभी राहा. ह्याच्यात काढ आले.
Thank you. आला ना बघ चेक कर.
मला एक सेल्फी दे तुझा.
हा माझं गौरी.
ए, तुझं नाव कसं ग? माझ्यावर पण एक सेल्फी काढ. खूप माझा मुलगा. बरं बरं बरं. इथे असे बा, असे वहिनी या या ना वहिनी.
एकत्र काढ.
एक एक आमचा फोटो टीव्हीला आम्ही तुमचा कलर, माझी बहीण कलर बघते, ही कोण लागते. मी म्हणते म्हणजे नात आहे गोड गोड. मग तू मिठी मार.
आले मी फ्रेश मारली मी.
कधी? हा या या.
आले मी फ्रेश होऊन येते. आता झालं.
आता येते आणि पहिला माझा फोटो.
आलो संध्याकाळी.
देवळात वगैरे नाचत का मग तुला?
ए, आम्ही आहे घेतोस तू आम्हाला?
ह्याच्यामध्ये येते. मग गेल्या
तो तोंड नका कसं
ओय ओय.
मागच्या वर्षी
घेतो.
हा मागच्या वर्षीचा ब्लॉग काय गेलाय माहितीये काय?
मागच्या वर्षी नाही हो तुम्ही गव्हर्नर.
ती ती आजी आहे ना ती ती बोलते माझा पहिला फुटेज घे, मला नाही माहिती.
कोणती?
अरे ही
अरे हा, ती बोलली मी आली ना की मला भेटव.
गौरी येणार आहे का? गौरी येणार आहे का?
सगळं गाव फिरून आलीस आणि आता आलीस? मला मी आताच आली आहे.
तिकडे जायचं, तिच्या राहायची तिच्याकडे.
भाईंदर, भाईंदरला.
मला भाईंदरला राहायचंय, मला इथे राहायचं.
How you doing? How you doing?
I am doing absolutely fine.
तुमच्या टी शर्टवर लिहिलंय how you doing. गमतीचा भाग म्हणजे अशी आख्यायिका सांगितली जाते की महादेव गौरीला माहेरी न जाण्यासाठी विनवणी करीत असतात, पण गौरीने माहेरी जाण्याचा हट्टच धरलेला असतो. अखेर महादेव गुप्तपणे पदरा आडून तिच्या माहेरी येतात. दीड दिवस भाजी भाकरी सोबत सासरवाडीच्या सेवेचा आनंद घेऊन पुन्हा गौरी आणि गणपती सोबत परततात. तर अशा पद्धतीने आमच्या कोकणात साजरा होतो गौरी गणपतीचा सण.
ए गौरी, नेसून झाली साडी?
नाही, आता ते स्थापना करतात.
झाली नेसवून?
अं, चालू आहे.
चालू आहे ना?
मामी आली.
चल.
हो हो, आहे दोन दिवस.
शिवून घेतला का तयार?
हॅलो.
हॅलो. हे कोण? मी ओळखली नाही.
मी गौरी.
अरे ही गौरी पण कशी झाली?
गौरी नाही म्हणायचं,
अगं बदल एक एक केस तुझे मी बाहेर वाढवल्यामुळे नाही.
हा. नाही नाही, आता थोडंसं चेंज. कशा
चेंज केलाय?
थोडा चेंज वाटला घरी.
कधी आली गौरी बाय?
मी आम्ही आता आलो, गौरी आणायला गेलेलो ना तेव्हाच आलो.
चला.
तुमची उंच झाली तुम्ही.
नाही, आणि तिने केस वाढवले ना, तुम्ही तिला ओळखलीच नाही.
त्याच्या खुर्चीला.